महाराष्ट्रातील प्रत्येक गावात आपापल्या कुलदैवत गावातील रक्षण करत असतात. तसंच आज आपण मुंबईमधील मनोरी गावातील गावदेवी, ग्रामदैवत किंवा कुलस्वामिनी श्री कर्जाई माता आणि त्यांचे कडक राखणदार यांचे दर्शन करणार आहोत. घरी गुढी उभारली आणि आम्ही थेट निघालो कर्जाई मातेचा दर्शनासाठी. आई कर्जाई मातेचा उदो उदो. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण मनोरी गावातील कुलस्वामिनी म्हणजेच कर्जाई मातेचं दर्शन घेणार आहे. आणि मित्रांनो, हे मंदिर इतकं सुरेख, इतकं भव्य आहे ना, आणि जी देवींची जी मूर्ती आहे त्यांना पाहून तर खूप मन प्रसन्न होऊन जातं. फक्त एक गोष्टी तर थोडं वाईट वाटतं की यूट्यूब्समध्ये ना एकही व्हिडिओ नाही आहे मनोरी गावातील या कुलस्वामिनीचं. तर मी ट्राय करतोय तुम्हाला मॅक्झिमम जे मनोरी आणि गोराई गावातील जितके पण मंदिर आहेत हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आता आपण कुलस्वामिनी श्री कर्जाई मातेचं मंदिर पाहून घेऊया. त्याआधी मी तुम्हाला गाव दाखवतो. म्हणजे हे बघा, हे तलाव आहे, मनोरी तलाव आहे बघा. आणि हे तलाव ना मित्रांनो पावसाळीत एक नंबर. आता गरमी आहे आणि आज गुढीपाडवा आहे. आणि हा मित्रांनो, आज गुढीपाडवा स्पेशली मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आज गुढीपाडवा आहे आणि माझ्यातर्फे तुम्हाला सर्वांना गुढीपाडवाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडवानिमित्त आपण मनोरी गावातील कुलस्वामिनी श्री कर्जाई मातेचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर पहिलं प्रथम आपण जे पाहणार आहोत ते बघा, गुढी उभारलेली गेली आहे बघा. आणि हे बघा, हे मंदिराचा एंट्रन्स आहे. हे बघा, मस्त भगवा ध्वज आपल्याला इथे पाहायला भेटतोय. आणि हे बघा, हे आहे ना असं मुख्य इकडचा प्रवेश आहे. सुरुवातीला बघा आपल्याला दोन भक्कम असे दरवाजे पाहायला भेटतात मंदिराच्या प्रोटेक्शनसाठी. एक मार्ग मुख्य हा आहे आणि एक मार्ग ना तो तिकडे आहे, जो एक्झिट होतो, तो आपण जाताना आपण ते बघूया. त्याआधी बघा, हा मेन मार्ग आहे आणि समोर आपण पाहू शकतात कुलस्वामिनी श्री कर्जाई मातेचा आपल्याला मस्त सुंदर सुरेख मूर्ती पाहायला भेटते. तर चला, हे बघा, इथे ना भाविकांसाठी ना बाकडे अरेंज केलेले आहेत. जे पण काय भाविक असतील तर त्यांच्यासाठी इथे ना छान अरेंजमेंट केलेली आहे. हे जे मंदिर आहे ना मित्रांनो, खूप भव्य आहे, खूप भव्य. मंदिराचा जो सभामंडप आणि याच्या बाहेरचा जो एरिया आहे हे बघा, इथे भाविक आरामशीर इथे आपलं ध्यान करू शकतात. आणि बघा, गरमीसाठी ना इथे फॅन्स पण आहेत, जेणेकरून जे पण गरमी होणार तर भाविकांना त्रास झाला ना पाहिजे, याची काळजी इकडच्या या मंदिर स्थापत्याने घेतलेली आहे. बघा, मस्त एरिया बघा.
आणि तिकडे ना ऑफिस आहे, जे पण काय देणगी वगैरे असेल ते आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. आता मुख्य म्हणजे मित्रांनो हे बघा, आत आपल्याला कर्जाई माता पाहायला भेटणार, पण त्याआधी ना आपण बोलतो ना त्यांचे सेवकांचे पाया पडायला लागतात, तर पहिलं ना आपण राखणदार आहे तिकडे, त्यांच्या पाया पडून घेऊया. मग तुम्हाला मी भव्य जी कर्जाई माता आहे त्यांचे दर्शन करून देतो. एक वेळा तुम्ही एरिया बघून घ्या. आणि मुख्य म्हणजे ना हे बघा, मस्त छानपैकी पत्रे लावण्यात आलेले आहे, जे पण काय पावसाळी वगैरे असेल याचं प्रोटेक्शन आणि काळजी घेतलेली आहे. आपण थोडक्यात म्हणू शकतो की जीर्णोद्धार झाले आहे मंदिराचा. आणि हे बघा तिथे एरिया भेटतो ना आपल्याला, म्हणजे पण काय सभा असेल तर त्या ठिकाणी होत असेल बघा. तर चला आता आपण राखणदाराची एक पाया पडून घेऊया. चला तर आपल्या पाठी हे आहे या मंदिरातील देवींचे राखणदार कृष्ण देवताचे स्वरूप आपल्याला पाहायला भेटणार आणि या देवताला नाव दिलेलं आहे काटीवाला. तर चला पहिलं ना राखणदाराचे दर्शन करू, मग आपण मुख्य देवींचे दर्शन करून घेऊया. हे बघा, तर आता आपण राखणदाराचे दर्शन घेतले आणि हे बघा, हे इथे आपल्याला कर्जाई मातेचं आपल्याला इथे दर्शन होणार आहे. मी तुम्हाला ना सभा मंडप दाखवतो बाहेरून कसं आहे. ते जे ग्रिल्स वगैरे लावले आहेत ना, खूप छान लावलेले हे बघा. आणि याला सकटही मस्त छान प्रवेश आहे बघा, जे आपल्याला गेट्स मधून पाहायला भेटतात. आता बघा हा दगड बघा, हा दगड ना मित्रांनो, जे पण काय लग्नाचं आणि जे कार्य असतील, जे नारळ असतात ते या ठिकाणी फोडून मग देवीला आपण अर्पण करतो. मित्रांनो हे बघा किती भव्य सभा मंडप आपल्याला इथे पाहायला भेटतो. खूप छान, खूप छान. आणि जे टायलिंग्स वगैरे केलेत ना खूप मस्त केलेले आहेत. आणि ना इथे पूर्णपैकी ना स्वच्छताची काळजी घेतलेली जात असते. सभा मंडप बघा किती भव्य आहे आणि आपण पाहू शकतात कर्जाई माता. त्याआधी ना आपण गणपती बाप्पा आणि हनुमंतरायांचे दर्शन करून घेऊया. ते बघा, ओम हनुमाय नमः. आणि हे बघा इथे गणपती बाप्पा मोरया. जे प्रत्येक देवत आपण पाहू शकतो ना, जे मुख्य मूर्ती असते त्या आधी गणपती आणि हनुमान हे प्रत्येक वेळी दर्शन देत असतात. या ठिकाणाला ना हे बघा, या ठिकाणाला महादेव आहे, पण त्याआधी आपण कर्जाई मातेचं दर्शन करूया. हे बघा, सुरुवातीला ना आपल्याला भक्कम असा प्रवेश पाहायला भेटतो आणि त्यालाही छान लाकडाची आपल्याला गेट्स पाहायला भेटतात. आणि वरती बघा घडी आहे आणि माझ्या वरतीच फॅन आहे बघा. आणि समोर चला आई माता आई भवानी. आणि ते आता आपले काका पूजा करत आहेत. तर हे बघा, इथे आपल्याला देवींचे पाया म्हणजे पादुका स्पर्श होत आहे. आणि हे बघा कर्जाई माता आणि मस्त छानपैकी सजवलेली आहे. आपण वेणी पाहू शकतो आणि इतर गोष्ट आपण पाहू शकतो. खूप भारी वाटतंय बघा. आणि मंदिर देखील जे मुख्य गाभारा आहे ते देखील भव्य आणि मुख्य म्हणजे ना हे जे वरचं सेक्शन आहे जे आपण बोलू शकतो घुमट, मी तुम्हाला बाहेरून पण दाखवणार की बाहेरचं डेकोरेशन कसं केलेलं आहे, पण आतलं तुम्ही बघून घ्या. हे बघा किती भव्य वाटतंय. आणि हे बघा मस्त कर्जाई मातेचं आपल्याला त्रिशूळसुद्धा पा पाहायला भेटतो. तर असा हा मुख्य गाभारा आहे बघा, खूप भारी वाटतंय बघा. आणि इथे दानपेटी पण आहे, जे काय भाविक असतील ज्यांना दान द्यायचं आहे डेफिनेटली तुम्ही देऊ शकता. आणि हे बघा, ओम कर्जाई माता आई भवानी. आता आपण कर्जाई मातेचं मुख्य गाभारामध्ये आहे. आणि मित्रांनो, ही देवी आहे ना नवसाला पावणारी देवी आहे. जे पण भाविक इथे ध्यान करतात त्याची मनोकामना ही पूर्ण करणारी आहे. या मनोरी गावातील ही ग्रामस्थ म्हणून या देवीला ओळखलं जातं, गावदेवी म्हणू शकतात. आणि ही आता ही फेब्रुवारी मार्चमध्ये ना हिची भव्य पालखी असते, पालखी सोहळा असतो आणि भव्य भंडारा असतो. तर हा पालखी सोहळा पूर्ण गावामध्ये फिरवला जात असतो. तर आपण पाया पडून घेऊया.
तर आता आपण कुलस्वामिनी श्री कर्जाई मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आता ना इथे दोन गोष्ट आहे, एक डावीकडे आणि उजवीकडे. तर उजवीकडे आपल्याला महादेव, नंदी आणि कासव मामा पाहायला भेटतात. त्याआधी मी तुम्हाला हनुमंतराय आणि गणपतींचे दर्शन करून दिले, तर आता आपण ना महादेवांचे दर्शन करून घेऊया. ते बघा आपल्याला मस्त इथे नंदी महाराज पाहायला भेटतं आणि कासव मामा पण पाहायला भेटतं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि असा हा प्रवेश आहे. ओम नमः शिवाय.
लाईट लावतो, लाईट लावतो. दिसणार नाही, दिसणार.
हा हा
लाईट लावतो.
हे बघा शिवपिंड आपल्याला पाहायला भेटते, वरती शेषनाग पाहायला भेटतो. आणि मस्त ना इथे आता पूजा अर्चना झालेली आहे बघा. आणि त्रिशूळ आणि पार्वती मातेचं पण आपल्याला इथे दर्शन करता येते बघा, पार्वती माता. तर असं आहे मित्रांनो महादेवांचे मंदिर. हर हर महादेव. हे बघा. आणि आता आपण डावीकडे बघू की त्या ठिकाणाला काय आहे. ते बघा इथे पण आपल्याला खोली पाहायला भेटते. आणि हे जे देव मंदिरातलं जे सामग्री आहे, पालखी म्हणू शकतात किंवा जे कपडा वगैरे, जे धोतर वगैरे, हे सर्व या ठिकाणात ठेवलेलं आहे. ते बघा पूर्ण भरून गेलेलं आहे सर्व सामानाने. तर असं आहे मित्रांनो, खूप मोठं मंदिर आहे, अवश्य भेट द्या या ठिकाणी. हे बघा आणि सभा मंडप. तर आता मी तुम्हाला मुख्य दाखवलं, मुख्य मार्ग कसं आहे, हा सभा मंडप दाखवला, मुख्य गाभारा दाखवला. थोडं बॅक साईडला बघूया की बॅक साईडला काय आहे. हे बघा किती मोठं याचं भव्य आपल्याला इथे ठिकाण पाहायला भेटतंय. आणि बघा इथे बॅक साईडला ना हा बहुतेक मेन रोडला निघतो. आपण गाडी लावली ती त्या ठिकाणी लावली. तो एक गेट आहे बघा, हा परत एक बाहेर पडतो गेट. आणि बाजूलाच मराठी शाळा पण आहे, पण आपण हा गेटने बाहेर नाही पडत. आपण तो जो मुख्य गेट आहे हा मुख्य प्रवेश आहे आणि दुसरा एक एक्झिट आहे, त्या ठिकाणातून आपण निघणार आहे. तर आपण कर्जाई मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आणि हे बघा इथे आपल्याला ना ऑफिस पाहायला भेटतं, जे काय देणगी असेल ते आपण या ठिकाणातून देऊ शकतात. मनोरी हिंदू ग्रामस्थ ट्रस्ट ट्रस्ट ऑफिस आहे. आणि हे बघा हा जो मी गेट बोलत होतो ना, हा पण एक गेट आहे. आता काही लोक इकडनं पण प्रवेश करतात आणि काही लोक तिकडनं पण प्रवेश करतात, पण जो मुख्य प्रवेश आहे ना तो त्या ठिकाणातून आहे. आणि आम्ही आता इकडनं एक्झिट घेत आहोत. हे बघा इथे चप्पल ठेवायचा स्टँड सुद्धा आहे. आणि हा बघा एक्झिट. समोर आपण पाहणार ना तर इथे रिक्षा स्टँड आहे. हे बघा इथे आपल्याला रिक्षा स्टँड पाहायला भेटतो आणि हा जो मा रस्ता आहे ना हा तुम्हाला घेऊन जाणार मनोरीला. हे मनोरी गावच आहे, पण आपण बोलू शकतात ना मार्वेला जो रस्ता जातो तो या ठिकाणातून जातो. इथे बस बसचा स्टॉप पण आहे आणि या ठिकाणातून डायरेक्ट आपण गोरायला जाऊ शकतात. आणि बघा हा मार्ग जातो गो मनोरी बीचला. आणि हे बघा हे ना एकदम रस्त्याला लागूनच मंदिर आहे बघा. इथे आपल्याला कर्जाई मातेचं फ्लॅक्स पाहायला भेटतो, कर्जाई देवी मंदिर मनोरी हे बघा. तर असं आहे मित्रांनो, एकदा बघून घ्या, मस्त वाटतं, खूप भारी वाटतं बघा. तर असं हे मंदिर आहे, खूप बरं वाटलं इथे दर्शन करून देवींचे, मस्त बघा एकदम. मंदिराच्या ना बाहेर आलोय थोडं तुम्हाला एक कलश दाखवण्यासाठी. तर आपण जरा ना वरचं घुमटचं सेक्शन पाहूया. तर बघा मस्त ना आपल्याला निळं कलर आणि त्याला टाईल्स लावलेले दिसत आहेत आणि भगवा ध्वज आणि जे कलश आहे बघा गोल्डन कलरचा पाहायला भेटतो. आणि हे बघा रस्त्याला लागूनच मंदिर आहे बघा, मस्त एकदम. आणि हे बघा भव्य तलाव पण आपल्याला पाहायला भेटतो. आणि ना या ठिकाणाला बस थांबते, बस स्टॉप पण आहे. तर असं आहे मित्रांनो, हे बघा मस्त आणि सर्व नारळाची झाडं वगैरे आहेत, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. तर असं होतं मित्रांनो श्री कुलस्वामिनी कर्जाई मातेचं मंदिर. आणि जे मंदिर आहे ना खूप भव्य आणि सुंदर आहे, नक्की व्हिजिट करा आणि मन खूप प्रसन्न होऊन जाणार. मी पण फर्स्ट टाइमच ब बघायला गेलं आलो आहे आणि खूप बरं वाटलं मंदिर एक्सप्लोअर करताना. तसंच मित्रांनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता मी तुमचा निरोप घेतो आणि भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराज आणि हर हर महादेव. मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक अनएक्सप्लोर्ड मंदिरे आपल्या चॅनलमार्फत पाहायला मिळणार, म्हणून चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका.